दमलंय वासरू लई. हा
असा पाण्यासारखा आवाज येतोय भाई पूर्ण, आणि पाईप असा हलतोय असा.
हम्म ते
तुम्ही दिलता लावून माझ्याकडे काय असं आणलं नाही धरून.
लाईटले चार माणसं वर रे. त्याने व्हिडिओ आहे ना बारीक खालून काढली त्या अँगलनी. सर रे ही वासराला बसाय पाहिजे राव, मोठा नाही व्हायला पाहिजे ना गाड्याला. खाली रानात जातो जरा, सगळ्या कंपन्यांचे बंद करतो कॉक, कारण हे पाईप वाजतंय सारखं राव. तो येईन जवळपास साडेसातला वासरू घेऊन आपलं, त्याला वेळ लागणार नाही. मग कळलं आता ट्रॅफिक लागलं याला म्हणला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक दहा वाजले सकाळचे दहा जस्ट गोट्या आलो मी. सकाळी उरकून गेलतो लवकर एक साडेसातला. सगळं सगळं गोटा बिटा क्लीन केलं अख्खा. हे काय बघ ते कडब्याचं पडतंय नाही का हे पाला, आता ते काय सारखं उचलाय अवघड होईन राव. आता नवीन वासरू आलं ना आपल्या इथं मॅट लावायला लागेल आणि एक पाईप वेल्ड मारता असा. हे कसं आहे पुढं हे असं करायचं आपल्याला इथं एक म्हणजे गोड्याच्या मध्ये एक करायचं आहे आणि इकडे एक करायचं आहे आणि इकडे एक करायचं आहे, दोन तीन कामं आहे अशी. ओके, आणि ते नेट बांध नेट लावायची पूर्ण असं नाही का या पाईप चालू असं इथपर्यंत, म्हणजे इथं पूर्ण नेटने पॅक करायचं फक्त इथून रस्ता ठेवायचा इथून. म्हणजे सगळी बसतीन पोरं तिकडे बसतीन, इकडं नाही फिरकायचं कोण. सकाळी आणलाय ना मी मका टाकून गेलतो आपल्या रुटीनप्रमाणे, खाऊन पण टाकले यांनी. जर हा माट्या हळूहळू खातोली. चलो ओके, याची मॅट एक साफ करायची राव, पाणी नाही. संतोष येतोय टू व्हीलर माहिती याकडे आहे ना, तर खाली रानात जातो जरा, सगळ्या कंपन्यांचे बंद करतो कॉक, कारण हे पाईप वाजतंय सारखं राव. बघू चालू झालं चालू आलं नसेल तर मग नागेश बोरपेला बोलावलंच आपण. पाईप मी जाऊन येतो खाली, थांब इथं तू फक्त, मला फोन कर, आवाज येईन बघ पाय पाईपाचा.
यस यस हो.
कॉक चालूच होतो बघ, चालूच आहे सगळं. कॉक बिक बंद करून आहे ना सगळं खाली रानात आलोय मी. तिथला आम्ही एक नवीन कॉक लावला ना, तो पण बंद आहे का बघायचं फक्त बाई जरा सांभाळून, कारण मला मोठा साग बी पास इथं नाग बिग तिथं पण ते रवीच गोटा आहे राव बेकार. संतोष शेट ठेवलं मी अगं गोठ्यावरती. पाणी जायचं असेल ना लगेच जाईन, नसेल तर मग अवघड खेळ. प्लंबरने अख्खी आणायला लागेल. नागेश बोरफेला बोललोय, काल नाही आलं ते, अख्खी लाईन चेक करीत जायला लागेल आणि कुठं डॅमेज आहे बघायला लागेल, तर तोच सांगू शकतो आपल्याला एकदम प्रॉपर लिकेज आहे का नाही कुठं. ओके बंद आहे. ओके तर हा नवीन वाला लावलेलो कॉक आम्ही. वावर वल्लीच आहे राव.
ओके, कॉक चालू आहे. हे वर पाणी जाईन, हे बंद केलं इकडलं.
Two thousand years later.
सगळ्यांना पाणी जात आहे, आपल्या इथं पाणी जात नाही फक्त. आता प्लंबर आणायच लागेल, सगळं चेक करणार की लाईन त्या कंपनीच्या वरच चेक करायची, कारण तिथंच पाणी येत नाही मला. हा
असा पाण्यासारखा आवाज येतोय भाई पूर्ण, आणि पाईप असा हलतोय असा.
हम्म ते नाही ते तर येत होतं रे एकदा त्या दिवशीच कालच. मला वाटतं पायपात काहीतरी अडकला असणार आहे या. इथं चेक करा पाहिजे एकदा जरा. हे जर बघा ना. हा निघतोय पाईप म्हणून काढलेला आहे.
काढू का?
हा पाईप निघतोय आमचा. काहीतरी. अरे मामा कोणी ना आपली पॅन्ट घ्यायची सगळं मामा मला कालच सांगितलेलं दहा वाजता ये म्हणून, पण माझ्या लक्षातच नाही आलं. काय गोट्यातले कामावर की बसलो आणि मग लक्षात विसरून गेलं. मग आता माझ्या डोक्यात आलं. आता पण साडेबारा वाजलेत. आता हा संघ नाही काय माहित काय मामा आधीच मला आहे ना करून देत नाही लवकर, ते त्यांनी दिलं करून, पण माझ्या लक्षात नाही राहिलं. इथूनच आते वाटतं. ही वापरताच येत नाही बघा ना मला.
नाही नाही, हे वापरा मग बघू आपण त्याचं केलं मी बऱ्यापैकी.
फिटिंग मध्ये द्या ना करून मला एकच.
एक नाही ना, जेवायला पाहुणे.
हो पाटली पॅन्ट माझी
एक फिटिंग केलेलीच आहे, फक्त घाला तुम्ही संध्याकाळी मला आणून द्या वाटलं.
इमर्जन्सी एक पॅन्ट घेतल्या त्याकडून मी <laughs> नवीन पॅन्ट केली ती ती पहिली जरा फाटली होती इथं नाही का, त्याला म्हणलं चेंज करून दे बाबा. नवीन वासरू घेतलंय ना त्याला गळ्यात गळ्यातलं आणायचं त्याला, नाही काय त्याला गळपॅन्ट आणि ती बारीक बारीक कवड्यांची माळ असते ती आणायची. एक भीमाला तसले आणू जरा. कोण मी एकटाच आज जवळपास आता नाही ना म्हणतो चार वाजे आले तो, तीन एक झाले बरं. बराच वेळ मी गोट्यात थांबलो, दोन अडीच तास थांबलो असून. आज गोट्यात लेट जायला कारण वासरू येईन सहा वाजता वाटतं तो मला म्हणला. ज्याच्याकडून आपण वासरू घेतलं ना त्याची गाडी म्हणला सहा वाजेपर्यंत बरोबर येईन. तिथून आपल्यावर एक गाडी करायला लागली इथून.
Took a deal, sign another deal, post up in the hills on the real, headed.
भाऊ याच्यापेक्षा बारीक नाही का रे? याच्यापेक्षा बारीक नाही? दोन पाहिजे मला रे. ही वासराला बसाय पाहिजे राव, मोठं नाही व्हायला पाहिजे ना गळ्याला.
नाही व्हायचं मुर्गी. हे दोन दे भाऊ, आणि मुरखी एक दे चांबड्याची चांगली. हे दोन दे चांबड्याची एक मुरखी पाहिजे.
तो दुसरा आहे, दुसरा तो काढून ठेवलाय.
सगळं सामान जवळपास अडीचशे रुपये आले याचे, अडीचशे आणि दोनशे साठ रुपये. वासरू आहे ना आणायला मला दुसरी गाडी बघायला लागेल राव. तर त्याला फोन करून सांगायला लागेल की आमची गाडी पिकअप करतो का, ड्रॉप करतो का. तसं नाही करायची, कारण ती गाडी उतरवायची ना, गाडी उतरवते ना ती. ऐकलं तर दुसरी गाडी एक बारीक बघितली ना तरी आण काम चांगलं होईल. आता चल भाऊ,
For a meal, travel with me still, getting kills, all this pop appeal, got
अजून पाच पंधरा मिनटं आल्यात. गोट्यात आलो मी, घरी वेळ थोडा वेळ बसलो जरा. आणि खेळ आहे मारा तर मला हे मॅटला मागं, ही मॅट अशी मागं सरकते ना, त्यामुळे इथं खेळ कसा मारलाय त्याच्यामुळे मॅट मागं सरकत नाही, इथं मारायचं आहे. आणि ती नवीन मॅट घ्यायची, त्याला पण मारून टाकायची एक. आणि हे माठाला आणलेलं आहे आपण काय त्याला लेन्स आपण ओके, त्याला गळ पॅन्ट आणलेलं आहे ते नवीन मान्यांचं, ते घालायला लागेल त्याला एक.
these pop stars try popping in, and they getting pop for real. I ain't tryna build, I was tryna lead a mill, getting to it. Before I hopped up off the block, I was still going through it. Friends doing pills, and came faster than it should've. I was Buddy Hield, shooting at a pace soon as I pull up, dropping buckets. Hey, yeah, like it's nothing. Uh, in the kitchen chopping onions. Yeah, tears falling down, underdog is finally overcoming, cause I'm, cause I'm dropping buckets. Hey, yeah, like it's nothing. Hey, earn my respect and burn a budget. Hey, tears falling down, underdog is finally overcoming, baby. Yeah, I'm dropping buckets. Got some cash for me, don't worry about my past for me. I'm driving with no gasoline, this life I live's a fantasy. Yeah, I do this for my dogs, all my day ones and my family. My life gon' live through them if I end up in any tragedies. I hope y'all understand this shit got bigger cause it had to be. I always knew I had it, but just not at this capacity. I recognize the grab.
सगळं उरकलं आत्ता. हो इथं मॅट लावून टाकले आणि दूर पण केला आणि त्या डबड्यात हे पुढलं पण साफसफाई करून घेतलं, यांना मका टाकून दिली दोघांना. आता सहा वाजल्यात, तो येईन जवळपास साडेसातला वासरू घेऊन आपलं. त्याला वेळ लागणार नाही, मग कळलं आता ट्रॅफिक लागलं याला मला. त्या सोळा वेळ रोडला आहे ना ट्रॅफिक लागते ना, आळंदी वेळ फुल जाम होणार, वेळ लागणच त्याला.
सगळं उरकून बिरकून आहे ना सज्ज राहायला लागेल फक्त. गाडी पण आहे आपल्याकडं ऋषीचीच, थ्री व्हीलरमध्ये नेऊ डायरेक्ट. काय बारीक वासरू त्याला काय अडचण येणार नाही. सात वाजून वीस मिनिटं आल्यात. ऋषीची गाडी आली नेमकी. ह्या टेम्पो थ्री व्हीलरमध्ये न्यायचं आपल्याला, वासरू आणायचे. प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे त्याला, त्या त्यालाच म्हणलं होतं आणून सोड, तुम्हाला टाईम नाही माझ्याकडं. त्याला लय चक्कर झालेली म्हणला. म्हणलं ऋषीला म्हणलं चल आपण जाऊ मग. सरळ लाव थोडी पुढं. हा बस बस बस, आधे इकडे रे. आधीच म्हणतो आपल्या इकडे बाळा. हे ही मॅट उचलून जरा. ओ ही मॅट टाकायची, गाडी टाकायची होत आपल्या.
गाडीत मॅट टाकायची नाही हलकी का?
हलकी हलकी लय हलकी. ऋषी सेठ
शिडजी बोलव.
बाबा ह्यो कचरा टाका खाली.
अरे असा क्रॉस कर. चला दोरा. तो नाव विसरलो मी राव.
सारखं खायला
हा
हा बस.
मी आद्या म्हणतो त्याला. टाक लाव ना.
ते ते ती कडी ती काढली गुत ती आता टाकला टाकला.
हा चला ऋषा.
गाडी नाही घेत ना?
नाही माझी गाडी घ्यायला लागेल ना, कुठं तीन तीन जण बसू इथे हिंदळण ना, हाड गाड मोडशील तू आमची.
हा मग चला.
हो ऋषीचा टेम्पो पुढे चालवलाय. आम्ही माझ्या गाडीच्या आत्ता नेमकं मी एकटाच आहे, काही दोघ जण आहे आणि तेवढा तो एक आहे. चढवतोय वरती. दोऱ्या बिऱ्या गडबडीत काहीच नाही घेतल्या, सगळं त्याच्याच आत्ता. त्याच्यात दोऱ्या बिऱ्या काने बिऱ्याने बांधून घ्यायचा अख्खा आणि काढून परत आपल्या सोडायचा बरोबर.
Closer to the summit, stacking chips and counting nuggets. I've been stunting base.
पुढं लावतोय गाडी माग. एकच वाटतं आपला.
एकाच शेवट सोडून आलं.
लागली ना फ्लॅश? हा लागला. बस बस बस, थोडी मागे, थोडी मागे येऊन तर थोडी मागे म्हणा. येऊ दे माग म्हणा, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. बस बस. करा सर उतरे काय गडी काढ सारते ते. एकच आहे नाही बारका आपला नाही का. आणि ते व्हिडिओ मध्ये लय मोठं वाटलं होतं माहिती का. खाली असं खाली मोबाईल कडून काढली होती काय त्यांनी व्हिडिओ.
कोणचं आहे?
पुरा निघालो वन एक्स पी आपला बारका तुरी पण त्याला ना आम्हाला दोऱ्यानं आणलंय.
हो थांबा, फाळकं वर जातो. येऊन दे ऋषी भाऊ, येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे.
येऊ दे येऊ दे. बस बस.
बस बस.
ओके चल जाऊ का? हा कोणाला द्यायचा आता?
आयला थांब जरा आकरो मारलो.
अय थांब. ओ चाला बरं वासराला भरला आता. ऋषी माग टेम्पो मध्ये घेऊन येतोय. चला आता ना मागल्या गोट्या माग धक्के उतरवायला लागेल व्यवस्थित. इथं पुढ
Because I'm dropping buckets. Hey, yeah, like it's nothing.
मार फुल मार बस. सरळ कर सरळ कर, बस बस सरळ मार. येऊन दे माग, येऊन दे माग, माग ये. बस बस चल.
बोला ना थोडं काहीतरी.
आता काय बोलायचं तो, टांग फाटली बोलायचं. बाहेर जा, वळ वळवता येणार नाही बरं. अरे भाऊ लाईट लाव रे, बघ ना लई. लय भारी बांधलंय
कापू नका.
डायरेक्ट.
आता दहा तेरा सोबत घेऊन फिरतो.
काय
हा, मग येडे.
सर सर ये माग चल, तू नको मागव सर, तू पुढे जा. पुढे सांभाळतो. वन एक्स मध्ये करा सांगत्या
हा वन एक्स मध्येच आहे दादा.
दिसतंय का व्यवस्थित?
अहो दादा, मला तुमचे व्हिडिओ बनवाय ना, एक नंबर व्हिडिओ बनवतो.
सावकाश इकडे नाकायचं म्हणलं.
बर
एखादं पाय हातात पाय घालीन तुमच्या.
दादा, हे शेणखत काय करता हो तुम्ही?
खेती में डालेंगे भाया. चल दमलंय वासरू लई.
हम्म.
चलिए कम ऑन.
दादा, हे रबरी मॅट कुठून आणताय तुम्ही?
हा
हे रबरी मॅट कुठून आणता कुठून?
सॉरी.
आठवण आले.
त्याला रस्त्या त्याला रस्त्या.
हा.
दादाने कापून टाकल्या.
रशा कापड आहे ना आपल्याकडे. हे उचललं जाते मग कर.
तुम्ही दिलता लावून माझ्याकडे काय असं आणलं नाही धरून.
लाईटले चार माणसं वर रे. त्याने व्हिडिओ आहे ना बारीक खालून काढले त्या अँगलनी. सर रे सर, ते गरम पाण्याने धुवायला लागेल सकाळी चांगला. हा हा चला चला. काय ते गाठली मॅट आणा ना, हलकी लई मॅट दोघांना येईन. अरे पाच मिनिटांना सांगितलं टाका फक्त. ओके, अँगल लावायला लागेल भूताचा इथे एक, नाही तर हे बाबा त्याला लात मध्ये मारीन. हा
त्यांची माणसं नाही आली का?
त्यांचे नाही माणसं काय. दोघांना पार्टनर आला आता एक. हे दोघं पण ह्याच्या बघा सारखी. त्याला खायला टाकले काढवा आता. वासरू लय भुकेले खाते. हो, ती माळ घातली सकाळी, ती सकाळी आणलेली सकाळी. त्याला गरम पाण्याने धुवून काढला व्यवस्थित पण. सर पुढे सर. या दोन वाठ्यांनी खाल्ले का नाही काय माहित. अं, सगळं खाते ती का. चल ए.
Tryna lead a mill, getting to it before I hopped up off the block. I was still going through it. Friends doing pills and came faster than it should've. I was Buddy Hield, shooting at a pace soon as I pull up, dropping buckets. Hey, yeah, like it's nothing.